ब्याण्णव पासून ह्या गावचे माझे नाव जुडलेले आहे.
चालू.
बत्तीस वर्षापासून मला गावात विचार मांडण्याची संधी मिळाली, हे मी माझे भाग्य समजतो. कारण मी जरी दूरच्या अंतरावरचा असलो तरी माझ्या गावचे बरेच नातेवाईक ह्या गावामध्ये, हगलूरमध्ये, अंदूरमध्ये आहेत. त्यामुळं तसं जर विचार केला तर प्रत्येक घरामध्ये माझे इथं विद्यार्थी आहेत.
पास रे.
आणि एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णव या शैक्षणिक वर्षापासून मी नळदुर्ग येथे सहशिक्षक म्हणून कार्यरत आहे.
तसं धर, तसंच धर, तसंच धर, हलू नको.
ज्यावेळेस मी सुरुवात अगोदर मला नाव घेण्याचे लक्षात आलं नाही, आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले गरड साहेब, मिटकर गुरुजीचे मावस भाऊ, आमच्या कार्यक्रमा कार्य एन एस एस विभागाचे कार्यक्रमाधिकारी, ज्येष्ठ कार्यक्रमाधिकारी जाधव सर, सावते सर, कार्यक्रमास उपस्थित असलेले ग्रामपंचायत पदाधिकारी, विविध सेवा विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थेचे पदाधिकारी, शिक्षक, ग्रामस्थ, विद्यार्थी आणि बसलेले बालमित्र, आता यांच्यासमोर विचार मांडताना सरांनी मला सांगितलं की मिटकर गुरुजी संबंध.
झालं हो रे. क्लिअर यायला पाहिजे बघ, क्लिअर.
ज्यावेळेस मी इथं आलो त्यावेळेस मी बावीस वर्षाचा होतो. मिटकर गुरुजींनी आणि यशवंतरावजी गायकवाड साहेब तिथं राहत होते भूकंपाच्या काळात, आणि गरड साहेब एक होते कारखान्याचे. त्यावेळेस घरं जरी असते तर पालाच्या झोपड्यामध्ये राहायची व्यवस्था होती. भूकंप होऊन दहा बारा दिवस झाले होते. त्यावेळेस माझी तिघाचीच ओळख होती, मिटकर गुरुजीची, गरड साहेबाची आणि यशवंतराव गायकवाड साहेबांची. तर माझे घरमालक होते महावीर सर्जेराव सातपुते त्या काळामध्ये. परंतु आज त्या दोघांचाही विचार केला, आमचं गेल्या वर्षी शिबिर त्यांच्या गावात झालं, त्यांचीही मुलं शिक्षण क्षेत्रामध्ये, सहकार क्षेत्रामध्ये त्यांच्या वडिलाचा वारसा चालू होत आहेत. तसेच मिटकर गुरुजी सध्या सुद्धा सेवा सहकारी संस्थेचे चेअरमन कार्यरत आहेत. त्यांचा मुलगा तुळजापूर तालुका शिक्षक पतपेढीचा चेअरमन म्हणून आहे. तसंच आमच्या शेजारचे यशवंतरावजी गायकवाड होते, त्यांची त्यावेळेस संस्था नव्हती, परंतु ज्या ज्यावेळेस मी त्यांच्या संस्थेमध्ये तिथे जातो त्यावेळेस त्यांनी माझ्या सासऱ्याचं कौतुक करतात. कारण माझे सासरे बँकेत मोरे साहेब, माझे सासरे, त्यांची वीस वर्षात एकही रजा नव्हती. त्यांनी तुमच्या सासऱ्यासारखा स्वभाव कोणाचा असू शकत नाही, कारण अशोकरावजी गायकवाड आणि माझे सासरे यांनी एकत्र वीस वर्ष डीसीसी बँक नळदुर्गमध्ये काम केलेलं आहे. आता ही झाली माझी इथं आल्याच्या इथं आल्यानंतरच्या ओळखीची परिस्थिती. परंतु माझं जे गाव आहे, कारण ही पार्श्वभूमी का सांगालो की सहकार हा विषय असा आहे की कुठलंही काम येत एखाद्याची मदत घेतल्याशिवाय चांगल्यापैकी होऊ शकत नाही. तसं मला जशी ह्या दोघा तिघाची सुरुवातीला सहकार्य मिळालं आणि तसंच सहकार्य मला ज्यावेळेस आमच्या गावचे जे सरपंच होते, पस्तीस वर्ष बिनविरोध सरपंच, माझं गाव जे आहे तर किनगावजवळ पिंपळदरी म्हणून गाव आहे बोर्डा, तिथले पंडितांना लटपटे हे पस्तीस वर्षे बिनविरोध सरपंच होते. ज्यावेळेस ते माझ्याकडे यायचे त्यावेळेस धीमाजी घुगेचे वडील आणि ते दोघे चर्चा करायचे की त्यांचे जे नातेवाईक आहेत हागलूरमध्ये असतील, चिकुंद्र्यात असतील किंवा अंदूरमध्ये असतील, तर त्यावेळेस तलाव नव्हता हा, त्या काळापासूनचे त्यांचे नातेवाईक सांगायचे. आता त्यामुळं मी तसा सुद्धा त्या तिथून नातेवाईक असल्यासारखं आहे. मला आज इथं जसं मामाच्या गावात आल्यासारखं वाटतंय तसं वाटतंय. आता माझं कुठलंही काम असेल, उमेश असेल, गणेश असेल, रमेश असेल, शरद गायकवाड असेल, माझ्या शेतीचे कामं असतील, तुम्ही अर्ध्या रात्री आला तरी मला ते सहकार्य करतात. माझा विशेष सहकार आहे आणि मला इतरांचंही सहकार्य मिळतंय. आता ही प्रास्ताविक माहिती सांगितल्यानंतर आता आपण मूळ विषयाकडे वळण्याच्या अगोदर माझं एक असं मत आहे की ह्या गावामध्ये सहकाराची मुळं खोलवर रोवलेली आहेत. त्यामुळे सहकाराची माहिती सुरू करण्यापूर्वी आपल्याला सध्या प्रत्यक्षात वास्तव बोलणं अत्यंत आवश्यक आहे. तसं बोलण्याचा प्रयत्न करण्यासाठी मी काही मानवनिर्मित समस्या सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आपल्या देशामध्ये निसर्गनिर्मित समस्या ज्या आहेत त्यावर आपण मात करू शकतो, परंतु मानवनिर्मित समस्यावर मात करू शकत नाहीत. म्हणजेच आता या ठिकाणी मला सांगत असताना निसर्गनिर्मित समस्या येथे कमी आहेत, परंतु मानवनिर्मित समस्या मात्र जास्त आहेत. भूकंपाने मरणाऱ्याची संख्या येथे भूकंपाने मरणाऱ्याची संख्या येथे कमी आहे, परंतु बॉम्ब स्फोटाने मरणाऱ्याची संख्या मात्र जास्त आहे. दुसरे, परंतु सावकाराच्या पाशात अडकून मेलेल्या शेतकऱ्यांच्या चितेची चिंता मात्र येथे जास्त आहे. अशा काही मानवनिर्मित समस्या आहेत त्या कमीत कमी शब्दात, मी आतापर्यंत बरेच बऱ्याच घरामध्ये माझे चार दोन विद्यार्थी आहेत, मी कमीत कमी शब्दात जास्तीत जास्त माहिती सांगण्याचा प्रयत्न करतो. मी लांबलचक सांगण्याचा प्रयत्न करत नाही. आता दुसरी एक माझी समस्या आहे, कविता नाही समस्या आहे, दर्शन. आता आपल्या आपण जसं तेहतीस कोटी देव मानतो, आपण देवाला जाताना टमटम मध्ये जातो, हेलिकॉप्टर मध्ये जातो, विमानानं जातो, रेल्वेनं जातो, बसनं जातो. कोणत्याही देवाचं दर्शन घ्यावं किंवा नाही हा त्या त्यांच्या त्या व्यक्तीच्या मानसिकतेचा प्रश्न आहे, श्रद्धेचा प्रश्न आहे. परंतु ते करण्यामुळे जर आपण आर्थिक अडचणीत येत असाल तर ते बरोबर नाही. अशा दर्शनाला जात असताना काही व्यक्ती, पैसेवाले व्यक्ती येतात, आपण रांगेत बारीला उभा राहिलेला असतो, काही व्यक्ती येतात, पटकन पैसे देतात, दर्शन घेऊन जातात आणि पूर्वीच्याच कामाला लागतात. त्यावर आधारित दर्शन नावाची एक व्यथा सांगतो मी. निघाला देवाच्या दर्शनाला पण बारीला नाही उभारला, लाच देऊन त्याने देवाचा पदस्पर्श केला, नंतर प्रदक्षिणा बी घातीला, पाप धुवून आपले लागला पूर्वीच्याच कामाला. त्याच्यानंतर दुसरी व्यथा आहे कारकून.
कारकून, सगळेच कारकून तसे नसतात, परंतु जे रिश्वत घेतात त्या कारकुनाची एक व्यथा आहे. करायचे आहे का तुमचे काम, मला देऊन टाका तुम्ही दाम, नाहीतर कारस्थान रचून कुशलतेने नष्ट करणे हेच आहे माझे काम. आता त्यानंतरची व्यथा आहे रिश्वत. जन्मही नाही दिसत, मृत्यूही नाही दिसत, तरी असतंय किती कमवत. ज्या दिवशी घपळा गोळ केला नाही जास्त, त्या दिवशी असतंय आयसीयू मधल्या इतका अत्यवस्थ. पण एके दिवशी पकडला किंवा त्याचा हात, मोजताना रंगेहात रिश्वत, त्याचा मुक्काम तालुका आता तुरुंगात. त्याच्यानंतरची व्यथा आहे माता पिता. आता माता पिताची व्यथा जी आहे ती ही प्रत्येकाने ह्याच्यावर विचार मंथन करण्याची आवश्यकता आहे. आता आपण आईवर कविता करतो, वडिलावर कविता करतो, परंतु असे काही अनाथ मुलं असतात की त्यांना आई वडिलांचा पत्ता नसतो. कधीतरी कुठेतरी त्यांना झाडाझुडपात फेकून दिलं असतं आणि अशा व्यक्ती पुढं मोठ्या झालेल्या असतात. त्यांच्यावर आधारित एक <clears throat> व्यथा मी तयार केलेली आहे. आता व्यथेचं नाव आहे माता आणि पिता. नव्हते ते माझे माता किंवा पिता, त्यांच्या हातात होता फक्त एक कोयता. बरे झालो मी वाचलो त्याने कोयत्याने मला कापता कापता, त्यांचा हात नाही थरकापला मला काटेरी झुडपात फेकता फेकता. पण मी आज ज्या समाजाची सेवा करतोय आता त्यालाच म्हणतोय माता आणि पिता. आता ही झाली व्यथा. आता आपली परीक्षा जवळ आलेली आहे. परीक्षा जवळ येण्याच्या अगोदर आपण ऍडमिशन घेतो, परंतु आपल्या आई वडिलाच्या काही अपेक्षा असतात, तू सायन्स घे, आर्ट घे, कॉमर्स घे. तर तशा विद्यार्थ्याच्या बाबतीमध्ये असे जर कोणाचे पालक म्हणत असतील तर विद्यार्थ्यांनी स्वतः विचार करायचा विषय निवडताना. व्यथेचं नाव आहे विषय निवडताना. विषय निवडताना येऊ देऊ नका दडपण, कोणाचेही ऐकू नका शहाणपण, जे तुम्हाला आवडतंय व कळतंय पटकन आणि घेऊन टाका ऍडमिशन. त्यानंतरची जी व्यथा आहे ती म्हणजे पेपर. आता दोन तीन दिवसापासून दोन तीन दिवसानंतर आपल्याला म्हणजे उद्या परवापासूनच बोर्डाच्या परीक्षा सुरू होत आहेत. त्यामुळं पेपरवर आधारित व्यथा सांगणं हे अत्यंत महत्वाचं आहे. आणि सध्या परिस्थिती अशी आहे, आपल्याजवळ जरी कॉपी नसली, मागच्या पुढच्याकडे निघाली तरी आपल्याला एक दोन परीक्षा करिता आपल्याला डिबार केलं जातं. अशा पेपरच्या बाबतीत एक व्यथा सांगतो. मार्चच्या परीक्षेला अभ्यास भरपूर केला, पेपर व्यवस्थित लिहू लागला, पण इतक्यात एक साहेब आला, त्याला बघून तो घाबरला, घामाघूम झाला. साहेब त्याला तपासू लागला. साहेबाचा हात लागला त्याच्या कमरेच्या पुस्तकाला. साहेबाने त्याला पेपर घेऊन हाकलून दिला, पण तो हिंमत नाही हरला. पुढच्या परीक्षेपर्यंत अभ्यास करत करत घरच्या गाई म्हशी वळला, पण ऑक्टोबरच्या परीक्षेला मात्र पासच झाला. आता मूळ विषय आपला सहकार आहे.
ह्या फक्त व्यथा सांगितल्या मी मानवनिर्मित. आता थकबाकीदार नावाची पहिली व्यथा आहे ती मी सहकारी चळवळ सुरू करण्याच्या अगोदर सांगणार आहे. प्रत्येक गावामध्ये सेवा सहकारी संस्था असते, परंतु नावात बदल असतो. चिकुंद्रा असेल तर चिकुंद्रा विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था, अंदूर असेल तर अंदूर विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था, म्हणजे गावाचं नाव आणि विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था असते. त्या संस्थेचे अनेक सभासद असतात. कर्ज भरण्यासाठी कुठलाही सभासद शक्यतो जात नाही, कर्ज उचलण्यासाठी जातो. माझे वडील हे सेवा सहकारी संस्थेचे सचिव होते. दोनदा एकोणनव्वदला कर्जमाफी केली, त्र्याण्णवला कर्जमाफी केली. ते याद्या तयार करायचं काम मी जरा मदत करत होतो. काही सभासद असे वाटायचे की शासनानं भरल्यानंतरच उचला यायचे, त्याच्यानंतर शासनानं माफ केलं कीच उचला यायचे. मग त्यावेळेस ते प्रमाणपत्र दिलं जायचं. त्यावर आधारित एक मी व्यथा तयार केली आहे. थकबाकीदार कर्ज उचलण्याचा अधिकार नाही विसरणार, कर्ज परत करण्याची जबाबदारी मात्र विसरणार व सरकारद्वारे प्रमाणपत्र दिले जाणार. कर्ज भरणारे वसुलीस पात्र, कर्ज न भरणारे माफीस पात्र. आता ह्या सगळ्या व्यथा झाल्यानंतर आता प्रत्यक्षात जो आपला आजचा जो विषय आहे तो म्हणजे सहकारी चळवळ. थोडक्यामध्ये जागतिक चळवळीपासून ते आपल्या महाराष्ट्रामधल्या सेवा सहकारी संस्थेपर्यंत थोडक्यामध्ये इसवी सणाचा आढावा घेण्याचा मी प्रयत्न करतो. बरेच विद्यार्थी आहेत, त्यांना ती माहिती आहे. सहकार ही फार जुनी कल्पना आहे. एखादे कार्य एखाद्या व्यक्तीने केले तर ते लवकर होत नाही, उशिरा होते, चांगले होत नाही. पण इतराची मदत घेतली तर ते कमीत कमी खर्चात, कमीत कमी वेळात आणि चांगल्या प्रकारे होते. त्यामुळे सुरुवातीच्या काळात सहकाराची जे व्याख्या केलेल्या आहेत, सहकारी संस्था अचानक निघालेल्या नाहीत. सामाजिक विचारवंताच्या मते संघर्ष विरहित समाजाची निर्मितीचं साधन म्हणजे सहकार असं म्हटलं जायचं. धार्मिक विचारवंताच्या मते मानवी जातीची सेवा करणारी संस्था म्हणजे सहकारी संस्था म्हणायला जायचं. त्याच्यानंतर समाज सुधारकाच्या मते एक सामाजिक परिवर्तनाचं साधन आहे असं म्हटलं जायचं. अर्थशास्त्रज्ञाच्या मते एक आर्थिक चळवळ म्हटलं जायचं. परंतु ज्यावेळेस संस्था निघाल्या त्यावेळेस तिची व्याख्या कोऑपरेटिव्ह प्लॅनिंग कमिटीने जरा वेगळी केली. ती म्हणजे स्वतःच्या आर्थिक उन्नतीसाठी स्वेच्छेने आणि समानतेच्या भावनेने व्यक्तीने एकत्र येऊन स्थापन केली संस्था म्हणजे सहकारी संस्था होय. आता ह्यास आपण शब्दशः अर्थ बघितला, परंतु जगामध्ये जी चळवळ सुरू झाली त्याची माहिती सगळ्यांना असणं अत्यंत आवश्यक आहे. सुरुवातीला जगाच्या पाठीवर औद्योगिक क्रांती इंग्लंडमध्ये झाली. इंग्लंडमध्ये कारखाने निघाले, त्यामुळे इंग्लंडमधले ग्रामीण भागातले लोक कामासाठी शहरामध्ये जाऊ लागले. शहरामध्ये गेल्यानंतर त्यांच्या गरजा भागवण्याच्या ऐवजी त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली.
शहरातील कारखानदार त्यांच्याकडून अठरा अठरा तास काम करून घेऊ लागले, ती झाली त्यांची शारीरिक पिळवणूक. आणि अठरा अठरा तास काम करून त्यांना मोबदला देत नव्हते, ती झाली आर्थिक पिळवणूक. यावर उपाय म्हणून एकवीस डिसेंबर अठराशे चौवेचाळीस रोजी रॉसडेल पायोनियर्स यांनी तुमच्या गरजा भागवण्यासाठी तुम्हाला लागणारी वस्तू एकत्रित खरेदी करा, ती कमीत कमी किमतीत मिळेल, यासाठी त्यांनी एक सोसायटी काढली. त्यामुळं तुम्हाला जर उत्पन्न वाढता येत नसेल तर तुमचा खर्च कमी होऊ शकेल हे लोकांना पटलं आणि जगाच्या पाठीवर एकवीस डिसेंबर अठराशे चौवेचाळीस रोजी रॉसेडेल पायोनियर्स कोऑपरेटिव्ह सोसायटी नावाची सहकारी संस्था स्थापन झाली आणि जगामध्ये सहकारी चळवळीला सुरुवात झाली. परंतु भारतात परिस्थिती अशी नव्हती. भारतातील शेतकरी कर्जबाजारीपणाने पडलेला होता, सावकारी पाशात अडकलेला होता. म्हणून न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे आणि डॉक्टर विल्यम वेडरबर्न यांनी काय सांगितलं की परस्पर सहाय्य पतपेढ्या निघाल्या सहकारी तत्वावर तर भारतातील कर्जबाजारी शेतकरी कमी होईल अशी खंत व्यक्त केली. परंतु त्यांची बऱ्याच काळ कोणी दखल घेतली नाही. तेव्हाच गुजरात हा भाग महाराष्ट्र महाराष्ट्रामध्येच होता. त्यावेळेस पाच फेब्रुवारी अठराशे एकोणनव्वद मध्ये विठ्ठल कवठेकर नावाचे एक अर्थशास्त्राचे प्राध्यापक होते. त्यांनी सहकारी अन्योन्य मंडळी नावाची संस्था बडोद्यात काढली, कर्ज पुरवठा करणाऱ्याची. आणि ती संस्था काढताना ते म्हणाले, आपण निर्धन आहोत, पैशाची गरज आपल्याला नेहमीच भासते, पैशाची गरज भासली की आपण सावकाराकडे धाव घेतो, सावकार भरमसाठ व्याज आकारतात, त्यासाठी सहकारी अन्योन्य मंडळी सारख्या पतपुरवठा संस्था काढाव्यात असं मत व्यक्त केलं. परंतु भारतात सहकारी अन्योन्य मंडळी सारख्या संस्था इतरत्र निघाल्या नाहीत, म्हणून कवठेकराचे प्रयत्न हे एकाकी पडले. त्यानंतर इसवी सन एकोणीसशे मध्ये इंग्रज सरकारने एडवर्ड लॉ समितीची नियुक्ती केली आणि त्या समितीने सांगितलं की सहकारी बँका निघाल्या तर सावकाराची शेतकऱ्याची सावकारी पाशातून मुक्तता होईल. त्याची बी बऱ्याच काळ दखल घेतली नाही. त्याच्या त्यानंतर दुसऱ्याच वर्षी एकोणीसशे एक मध्ये फॅमिन कमिशनने काय सांगितलं, ऐंशी टक्के शेतकरी कर्जबाजारीपणाने पडलेला आहे, बहुतेक शेतकऱ्याच्या जमिनी सावकाराने ताब्यात घेतलेल्या आहेत, ताबडतोब सहकारी संस्था निघणं आवश्यक आहे. म्हणजे याची दखल घेऊन इंग्रज सरकारनं भारतात पहिला सहकारी कायदा एक कर्जाचाच पुरवठा करता येणारी सहकारी संस्था सुरू करता येत होती. गरड साहेब गरड साहेब माझं ऐकत नाहीत, गरड साहेब तुमचं सहकार आहे, त्यांचं सहकार नव्हतं. भारतात फक्त पहिल्या सहकारी कायद्यामुळं फक्त कर्जाचाच पुरवठा करता येणारी सहकारी संस्था करता येत होती, दुसरी संस्था करता येत नव्हती. म्हणून इंग्रज सरकारने एकोणीसशे बारा मध्ये दुसरा सहकारी कायदा काढला आणि त्यानुसार विपणन सहकारी संस्था, गृहनिर्माण सहकारी संस्था, सहकारी साखर कारखाने, सहकारी सूतगिरण्या, जिल्हा मध्यवर्ती बँका अशा संस्था निघाल्या. म्हणजे पहिला कायदा फक्त कर्जाचा पुरवठा करणारा होता, दुसरा जो कायदा एकोणीसशे बाराचा होता त्यामुळं फक्त इतर प्रकारच्या संस्था सुरू झाल्या. म्हणजेच भारतात सहकारी संस्था दोन कायद्याने सुरू झाल्या, पहिला एकोणीसशे चारचा, दुसरा एकोणीसशे बाराचा. पहिल्या आणि दुसऱ्यात काय फरक होता? पहिल्याप्रमाणे फक्त पतपुरवठा संस्था काढता येत होत्या, दुसऱ्याप्रमाणे दोन्ही प्रकारच्या संस्था काढता येत होत्या. त्यानंतर या जे संस्था आहेत त्या व्यवस्थित चालल्यात का नाहीत हे पाहण्यासाठी इंग्रज सरकारने एकोणीसशे चौदा मध्ये मॅकलेगन समिती नेमली आणि त्या समितीनं काय सांगितलं, एकूण दहा ते अकरा शिफारशी केल्या, त्यांची आणखी सुद्धा अंमलबजावणी नीट केलेली नाही. त्या समितीने केलेल्या काही शिफारशीपैकी शिफारस मी सांगतो. सहकाराची तत्व माहीत असलेल्या व्यक्तीला सभासद करा अशी त्यांनी शिफारस केली. उत्पादक कार्यासाठीच कर्ज द्या अशी शिफारस केली. शक्यतो ग्रामीण भागातच सहकारी संस्था काढा अशी शिफारस केली. सहकारी संस्थेचा आकार मोठा असू नये, सगळ्याला सोय होऊ शकत नाही. त्याच्यानंतर सहकारी संस्थेने कर्ज देण्याबरोबरच ठेवी स्वीकाराव्यात. त्यानंतर सहकारी संस्थेचे हिशोब वेळेवर लिहिले पाहिजेत, वसुली वेळेवर झाली पाहिजे, गंगाजळी म्हणजेच राखीव निधी निर्माण केली पाहिजे आणि कर्ज घेण्याची पात्रता किती आहे, कर्ज देण्याची पात्रता किती आहे याचा विचार करूनच संस्थेनं कर्ज वाटप करावं. आणि शेवटची शिफारस, ज्या जिल्ह्यात ती संस्था स्थापन झाली आहे त्या जिल्ह्याच्या जिल्हा मध्यवर्ती बँकेशिवाय इतर बँकेशी त्या संस्थेनं व्यवहार करू नये. यातील बऱ्याच शिफारशी मॅकलेगन समितीच्या कागदावरच राहिलेल्या आहेत. आता त्यानंतर इंग्रज सरकारने आपल्या देशाच्या विकासासाठी तीन कायदे केले, एकोणीसशे नऊचा, एकोणीसशे एकोणीसचा आणि एकोणीसशे पस्तीसचा. एकोणीसशे नऊच्या आणि पस्तीसच्या कायद्यामध्ये सहकाराबद्दल दखल घेतली नव्हती, परंतु एकोणीसशे एकोणीसचा जो कायदा होता, दुसरा सुधारणा कायदा, त्यामध्ये काय दखल घेतली, सहकाराविषयी हा प्रांतिक म्हणजेच राज्य सरकारच्या ताब्यात देण्यात आला. म्हणजे प्रत्येक प्रांताला वेगळा कायदा करायची संधी मिळाली. त्यावेळेस महाराष्ट्र राज्य नव्हतं, मुंबई राज्य होतं. याची दखल घेऊन मुंबई सरकारनं एकोणीसशे पंचवीस मध्ये मुंबई सहकारी संस्था कायदा संमत केला आणि त्या कायद्याप्रमाणे आपल्या मुंबई राज्यामध्ये महाराष्ट्र राज्य नव्हतं, त्या संस्था चालू झाल्या. असे कायदे बंगाल, बिहार, ओरिसा प्रांतात निघाले. त्यानंतर अमेरिकेत एकोणीसशे एकोणतीस मध्ये महामंदीची लाट उसळली.
ती महामंदी हळूहळू जगभर पसरली. त्यामुळे वस्तूच्या किमती उतरल्या, त्यामुळे शेतमालाच्या किमती उतरल्या, त्यामुळे शेतमालाला भाव कमी आला, त्यामुळे शेतकऱ्यांना सहकारी संस्थेकडून घेतलेलं कर्ज परत करता आले नाही. यावर उपाय म्हणून त्या काळात बँकांची बँक म्हणून स्थापन झालेली, सरकारची बँक म्हणून स्थापन झालेली रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया ही एकोणीसशे पस्तीस ला स्थापन झाली. आणि त्या बँकेनं सुरुवातीपासूनच नाबार्ड विभाग चालू केला आणि त्या बँकेने एक शिफारस केली की बहुउद्देशीय सहकारी संस्थेमध्ये रूपांतर करा. म्हणून भारतामध्ये एकोणीसशे सदोतीस पासून बहुउद्देशीय सहकारी संस्थेमध्ये रूपांतर करण्यास सुरुवात झाली. त्यानंतर हे सगळं व्यवस्थित चाललंय का नाही हे पाहण्यासाठी एकोणीसशे एकावन्न मध्ये डॉक्टर ए डी गोरवाला यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली. डॉक्टर ए डी गोरवाला यांच्या अध्यक्षतेखाली नेमलेल्या अखिल भारतीय ग्रामीण पतपुरवठा पाणी समितीनं भारतातील जवळजवळ पंच्याहत्तर ठिकाणच्या सहाशे खेड्याला भेटी दिल्या आणि आपला अहवाल सरकार सरकारला सादर केला की भारतासारख्या देशासाठी बहुउद्देशीय सहकारी संस्था उपयुक्त नाहीत, म्हणून मोठ्या आकाराच्या सहकारी संस्था काढा अशी शिफारस केली. म्हणून एकोणीसशे चोपन्न नंतर भारतामध्ये मोठ्या आकाराच्या सहकारी संस्था स्थापनेला सुरुवात झाली. अशातच एकोणीसशे सत्तावन्न मध्ये सहकार क्षेत्रातील विचारवंत एम एल डार्लिंग यांनी भारताला भेट दिली आणि त्यांनी काय सांगितलं की भारतासारख्या देशाचा आणखी विकास व्हायचा असेल तर सेवा सहकारी संस्था काढाव्यात अशी शिफारस केली. त्यावेळेस तत्कालीन भारताचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी एम एल डार्लिंग याच्या सूचनेची स्वीकार केला, सूचनेचा पुरस्कार केला आणि एकोणीसशे अठ्ठावन्न पासून भारतामध्ये सेवा सहकारी संस्थेच्या स्थापनेला सुरुवात झाली. आणि एकोणीसशे एकोणसाठ मध्ये वैकुंठलाल मेहता यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली की ह्या संस्था आणखी कशा चांगल्यापैकी चालतील. तर त्या समितीनं काय सांगितलं, एक गाव लहान असेल तर तीन ते चार गावाच्या गटासाठी किंवा तीन हजार लोकवस्तीमागे एक जर सेवा सहकारी संस्था काढली तर ती स्वतःचा खर्च स्वतःच्या उत्पन्नातून भागू शकेल अशी शिफारस केली. परंतु सध्या आता कसं आहे, सेवा सहकारी संस्थाच आहेत, फक्त गावात बदल आहे. अगोदर त्या गावाचं नाव घेतलं जातं. चिकुंद्रा असेल तर चिकुंद्रा विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था, अंदूर असेल अंदूर विविध कार्यकारी सहकारी संस्था, किंवा जळकोट असेल तर जळकोट. बाकी ह्याच्यात काही सुद्धा बदल झालेला नाही. मी थोडक्यात सहकार क्षेत्राचा आढावा मांडण्याचा प्रयत्न केला. ही माहिती आपल्या गावातील घरोघरी म्हणजे जवळपास आर्ट कॉमर्सचे विद्यार्थी आहेत ह्यांना मी वर्गात सांगितलेलीच आहे, परंतु उजळणी झाली असं गृहीत धरावं, काही कमी जास्त झालं असेल तर माफ करावं. एवढं बोलून मी त्रुटक माझं भाषण संपवतो.